आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आदरणीय शरद पवार साहेबांचे मनापासून आभार मानते. एवढा दिवसभराचा शेड्यूल असताना देखील त्यांनी संपूर्ण वेळ दिला, प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतलं. नमस्कार. आत्ताच साखर संघाने आमच्या पूर्ण ऊसतोड मजूर संघटनांच्या प्रमुखांनी केलेल्या मागणीला पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये जी परंपरा अनेक वर्षाची आदरणीय स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब आणि शरद पवार साहेब यांच्या लवादाच्या माध्यमातून एखाद्या निर्णयावर जे शिक्कामोर्तब व्हायचं ती परंपरा अत्यंत चांगल्या पद्धतीने राखण्यात आलेली आहे. कुठलाही मतभेद न होता सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान देणारा निर्णय आज ऊसतोड मजुरांच्या आणि मुकादमांच्या बाबतीत झालेला आहे. मी सर्वप्रथम साखर संघाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय पाटील साहेबांचे आभार मानते. त्याचबरोबर राष्ट्रीय शुगर फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून दांडेगावकर साहेबांचे आभार मानते आणि आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब, जयंत पाटील साहेब आणि सर्व तिथे उपस्थित सर्वांचे आभार मानते. ऊसतोड संघ कामगार संघटनांचे सर्वांचे आभार मानते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आदरणीय शरद पवार साहेबांचे मनापासून आभार मानते. एवढा दिवसभराचा शेड्यूल असताना देखील त्यांनी संपूर्ण वेळ दिला, प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आमच्या मागणीला न्याय दिला. कुठेही आम्हाला कॉम्प्रोमाइज करायची वेळ आली नाही. मला खूप माझ्या चेहऱ्यावर समाधान दिसत आहे या निर्णयाचं. या निर्णयामुळे चौतीस टक्के ऊसतोड मजुरांच्या मजुरीमध्ये वाढ झालेली आहे, मूळ मूळ मजुरीमध्ये आणि एक टक्का मुकादमांच्या कमिशनमध्ये वाढ झालेली आहे. हा करार ज्या दिवशी संपला त्यापासून म्हणजे रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट, याचा अर्थ ऑक्टोबरपासून याचा इफेक्ट देण्यात येईल, या सीझनपासून देण्यात येईल. आजचा या वर्षीचा सीझन, त्याच्या पुढच्या वर्षीचा आणि त्याच्या पुढच्या वर्षीचा, तीन वर्षासाठी हा करार राहील. प्रथेप्रमाणे यामध्ये काही सूचना करण्यात आल्या होत्या, त्या संघटनांनी मान्य केल्या आहेत. त्याच्यामध्ये काही पैसे मुकादमांकडे किंवा मुकादमांचे मजुरांकडे राहतात तेव्हा पोलिसांच्या आणि कायद्याच्या अडचणीत ते सापडतात. त्याबद्दल एक प्रकारे कायद्यामध्ये सुधारणा करण्यात यावी ही फार महत्त्वाची सूचना आहे. त्या सूचनेचा सर्वांनी स्वीकार केलेला आहे. सगळ्यांकडनं, अगदी स्वतः पवार साहेबांपासून सर्वांकडनं एक मागणी आली, ते म्हणजे गोपीनाथ मुंडे महामंडळ याबद्दल कुठलीही कार्यवाही झाली नाही. फक्त ते महामंडळ डिक्लेअर झालंय, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम होत नाहीये. अशा प्रकारची कॉमन सगळ्यांच्या तक्रार आलेली आहे, ती माझी सुद्धा आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.